नमस्कार. आज आठ एप्रिल दोन हजार चोवीस सोमवार. आज हळदीचा बाजारभाव काय मिळत आहेत, वेळ न लावत्यात पाहूयात सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सहाशे एकावन्न रुपयाचा. सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार दोनशे पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. हळद आहे लोकल. आवक आहे एकशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. हळद आहे राजापुरी. आवक आहे पंधरा हजार नऊशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. हळद आहे राजापुरी. आवक आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार चारशे एक रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आहे एक हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार सहाशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सातशे पाच रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सातशे चाळीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे दोन हजार पाचशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार नऊशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच प्रत्येक शेतमाल बाजारभाव आणि हळदभाव बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.